नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी विवेक चर्जन, Aamhi Balaji foundation Maharashtra. आज आपण जाणून घेणार आहोत संत्रा या पिकातील फळ तडकणे या समस्येची कारणे व त्यावरील उपाययोजना याबद्दल सविस्तर माहिती. जर आपल्या बागेमध्ये संत्र्यामधील फळ तडकणे ही समस्या असेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर शेतकरी बंधूंनो, आपल्याला आंबिया बहारामध्ये फळ तडकणे ही समस्या मुख्यत्वे करून पावसाळा सुरू झाल्याच्या नंतर काही दिवसांमध्ये आपल्या बागेमध्ये दिसायला सुरुवात होते. त्याचे मुख्य कारण म्हणजे आपल्या बागेमध्ये असणारे पाण्याचे अपुरे नियोजन व उन्हाळ्यातील अति टेम्परेचर, ज्यामुळं संत्रा झाडांच्या ज्या ठिकाणी पाणी पोहोचत नाही त्या ठिकाणच्या ज्या मुळा आहेत त्या ठिकाणच्या मुळा ह्या सुप्तावस्थेत गेल्याने त्या ठिकाणी झाडाकडे जाणारा पाण्याचा पुरवठा आहे तो हळूहळू कमी होऊन झाडांना ताण बसण्यास सुरुवात होत असते व अचानक आलेल्या पावसामुळं ह्या ज्या सुप्तावस्थेत गेलेल्या मुळा असतात त्या अचानकपणे ऍक्टिव्हेट होऊन त्या ठिकाणी झाडाकडे जाणारा पाण्याचा अन्नद्रव्याचा जो पुरवठा आहे तो झपाट्याने झाडांना जायला सुरुवात होते, ज्यामुळं फळांची फुगवण सुद्धा ही झपाट्याने होण्यास सुरुवात होते. ज्या ठिकाणी फळांमध्ये कॅल्शियम व बोरॉन या अन्नद्रव्याची कमतरता असेल त्या ठिकाणी ही फळे आपल्याला अचानकपणे तडकलेली आपल्याला पावसाळ्यामध्ये दिसायला सुरुवात होत असतात. तर शेतकरी बंधूंनो, आपल्या बागेमध्ये फळ तडकणे ही समस्या आपल्याला जाणवत असेल तर त्यापूर्वी आपल्याला त्यावरील काही उपाययोजना करणे गरजेचे आहे. त्यासाठी आपल्याला सर्वात प्रथम उन्हाळ्यामध्ये संत्रा बागेला पाण्याचा ताण पडू नये याची दक्षता शेतकरी बांधवांनी घेणे गरजेचे आहे, जेणेकरून आपल्या संत्रा बागेमध्ये फळ तडकणे ही समस्या निर्माणच होणार नाही याची काळजी आपण पूर्ववत तयारी करून केली पाहिजे. त्यासाठी सर्वात प्रथम झाडाला चारही भोवताल पाणी मिळेल अशी व्यवस्था आपल्याला झाडांना पाणी देण्याच्या वेळेस उन्हाळ्यामध्ये करायची आहे. कारण बरेचसे शेतकरी आपल्या संत्रा बागेमध्ये पाण्याची जी व्यवस्था आहे ते दोन साईडनच ठेवत असतात, जेणेकरून दोन्ही बाजूंनी फक्त पाणी मिळते व उरलेल्या दोन बाजू ज्या आहेत त्या ठिकाणी आपल्याला माती कोरडी असल्यामुळे टेम्परेचर जास्त झाल्यामुळे त्या ठिकाणच्या मुळा सुप्तावस्थेत जातात व त्यामुळे झाडांना ताण बसण्यास सुरुवात होतो, अन्नद्रव्याच्या कमतरता या ठिकाणी जातात व नंतर पाऊस आल्यानंतर आपल्याला या समस्येचं त्या ठिकाणी आपल्याला सुरुवात झाल्याची दिसून येते. म्हणून जर झाडांना उन्हाळ्यामध्ये भरपूर आपण प्रमाणात पाणी दिल्यास, चारही भोवताल पाणी झाडांना मिळाल्यास ही समस्या काही प्रमाणात आपल्याला त्या ठिकाणी कमी झाल्याचे दिसून येईल. त्यानंतर सर्वात महत्वाचं म्हणजे पावसाळा सुरू झाल्याच्या नंतर आपल्याला ही समस्या जाणवायला सुरुवात होते, म्हणून आपण त्यापूर्वीच उपाययोजना म्हणून त्या ठिकाणी कॅल्शियम लिक्विड पाचशे एम एल दोनशे लिटर पाण्याला व बोरॉन लिक्विड अडीचशे मिली दोनशे लिटर पाण्याला टाकून पाऊस सुरू व्हायच्या आधी व पाऊस आल्याच्या नंतर अशा दोन फवारण्या कॅल्शियम लिक्विड व बोरॉन लिक्विडच्या आपण या ठिकाणी संत्रा बागेमध्ये घ्यायला पाहिजे. सोबत सोबतच पाऊस आल्यानंतर आपल्या बागेमध्ये नवीन नवती सुद्धा यायला सुरुवात होत असते, त्यामध्ये रसशोषक किडींचा अटॅक राहत असतो. त्यासाठी एखादं कीटकनाशक व बुरशीजन्य रोगांसाठी आपल्याला या ठिकाणी बुरशीनाशक या पद्धतीनं ही एक बुरशीनाशक, कीटकनाशक, कॅल्शियम व बोरॉन अशी संपूर्ण फवारणी एक पाऊस सुरू व्हायच्या आधी व एक पाऊस सुरू झाल्याच्या नंतर अशा दोन फवारण्या आपण या ठिकाणी घ्यायला पाहिजे. त्यासोबत सोबतच आपल्या बागेमध्ये जर ड्रिपची व्यवस्था केलेली असेल तर त्या ड्रिपच्या माध्यमातून आपण पावसाळा सुरू व्हायच्या आधी एकदा आणि पावसाळा सुरू झाल्याच्या नंतर एकदा असे दोन वेळा कॅल्शियम नायट्रेट चार किलो प्रति एकर व बोरॉन अडीचशे ग्रॅम किंवा पाचशे ग्रॅम पर्यंत प्रति एकर आपण या ठिकाणी ड्रिपच्या माध्यमातून देऊन या समस्येचं समाधान आपण काही प्रमाणात करू शकतो. हे फवारण्या झाल्यानंतर शंभर टक्के आपल्या बागेतील फळे तडकणारच नाही असे नाही, परंतु उपाययोजना केल्यानंतर होणारे संभाव्य नुकसान जे प्रमाण आहे ते या ठिकाणी निश्चितपणे आपल्याला कमी झाल्याचे या फवारणीमुळे व या उपाययोजनामुळे आपल्याला दिसून येईल. या व्यतिरिक्त आपल्याला संत्र्याविषयी काही अधिक माहिती हवी असल्यास आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शेतीविषयक अशाच नवीन नवीन माहितीसाठी आमच्याशी जुळून राहा. धन्यवाद.